नमस्कार, प्राय किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण भरताचं वांग आहे त्याच्या कापा करून कशा फ्राय करायच्या ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण आता ही रेसिपी कशी करायची ते आधी पाहू. त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. यासाठी मी एक भरताचं वांगं घेतले. या ठिकाणी आपल्याला त्यातले सगळे मसाले लागणार आहे, त्यामुळे मसाल्याचा डबा मी जवळ घेतला. ते प्रमाण तुम्हाला क कसं करताना सांगेल किती घ्यायचं काय ते. आणि बारीक रवा लागेल फ्राय करण्यासाठी. ठिकाणी दोन चमचे बेसन घेतले. मी दोन पद्धतीने करून दाखवणार आहे काप कसे करायचे ते. सर्वप्रथम मी तिखट घेतले. मी दोन चमचे तिखट घेतलं, एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घ्यायचं. या ठिकाणी मी अर्धा ते पाऊण चमचा मीठ घेतले. सगळं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी दोन चमचे बेसन घेतलेले आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले. आता याच्यात जरासं पाणी टाकायचं. आपण भजीला जसं वडापावला जसं तयार करतो पीठ ना, त्या पद्धतीने आपण इथे पीठ तयार करणार आहे. बेसनाचं आपलं अशा पद्धतीने बेटर तयार झालं. आपण या ठिकाणी रवा घेतला आहे. आपण जरासं मीठ टाकणार, जास्त नाही टाकणार. आणि असं हे मिक्स वांग्याच्या कापा करून घेतल्या, पातळ नाही जाड नाही, असं मध्यम आकाराच्या घेतल्या. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आता आपण हा वांग्याला सगळा मसाला लावून घ्यायचा आहे. आता आपण मसाला लावलेला वांग्याची काप घ्यायची आणि ह्या रव्यामध्ये अशी बुडवायची आणि ह्याला असं छान रवा लावून घ्यायचा. आपण हे फ्राय करणार आहोत. आता ही एक पद्धत झाली. आता एक दुसरी पद्धत दाखवते. आपण हे बेसनचं बॅटर केलं ना, त्याच्यामध्ये ही वांग्याची काप घालायची. ह्याच्यामध्ये आपला उरलेला मसाला टाकला तरी चालेल बेसनाच्या बॅटरमध्ये, आणि हे रव्यामध्ये बुडवायचं. म्हणजे आपल्या ह्या अशा दोन पद्धतीचे आपण करणार आहे. तर आता आपण फ्राय कसं करायचं ते पाहू. सर्वप्रथम काय करायचं, आपला त तवा तापून घ्यायचा. तवा तापल्यानंतर आपण त्या तव्याला तेल लावून घ्यायचं. असं वांग्याची काप याच्यावरती टाकायची. याच्यावरती आपण थोडं तेल सोडायचं. आता हे बेसनामध्ये आपण बुडवलेलं आहे, आता ती अशी ह्याच्यावरती ठेवायची. बघू शकता आपल्या दोन्ही बाजूने वांग्याचे खाप छान तयार झालेत बघा. छान कलर पण आला मसाल्याचा. हे आपलं बेसनातलं पण झालं तयार. तर कशी वाटली आपली वांग्याच्या कापाची रेसिपी ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आपल्या प्राय किचन मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.